हाय सत्सा मित्रांनो, तर आता उठलेले आहे पाच वाजता मी आणि चपात्याचं पीठ पण मळलं आणि तर मी काळंवाल शिजाय घातलं मुलीला. त्या दररोज एक आलं कालवण एक आलं कालवण दोघांना दोन कालवणं करावं लागतात. आज मी घातले काला काळ्या वालाचं कालवण शिजायला. तर पाहू शकता सकाळचा माझा रुटीन चालू झाला. रात्रीच किचन बिचन आवरून ठेवलं होतं सगळं, टेन्शन नाही. सकाळचं उठायचं फक्त आवरायचं. तर चला आता मी बाहेर जाऊन मला लसणाची कांडी आणायची. इथं लाईट लावून घेते आणि मग चावी घेते. इथं गेटचं कुलूप खोलायचं आहे, म्हणजे ग्रेलचं गेट नाही, ग्रेलचं कुलूप खोलते.
अंधार आहे सगळा.
तर भरपूर अंधार पण आहे. चला तर बाहेर लसणाची कांडी आहे, घरात नाही आहे. लसणाची कांडी बाहेर टांगलेली आहे शेडमध्ये. शेडमधून लसणाची कांडी घेते.
तर चला आता वालाचं कालवण करायचं आहे, त्याच्यामुळे तडका मारायचा वालाचा कालवणाला.
इथं दोन दरवाजा, एक मच्छर जाळी पण आहे मित्रांनो.
बाहेर भरपूर अंधार आहे. तर इथं पहा चपाती कशी फुगली आहे आता, मस्त चपाती फुगली. इथं कालवण झाले. इथं अनुष्का जेवण करून घेते आणि आता वाजले सहा वाजून पाच मिनटं झाल्यात. आवरायचं काम चाललंय.
बाटली भर का तुला दुसरं काय काम? घे बाटली भरून चपाती घे जरा टाक.
तर चालली आता मी दीदीला सोडवायला. दादा झोपलेलाच आहे अजून. आता वाजले सहा वाजून पंधरा मिनटं. कानटोपी घेतली, खाली पडली होती, तिकडे चालली ही पण जाईल तो पण हिसका नको देऊ एवढा. चल तर चालली आता मी दीदीला सोडवायला. मी चालली कुलूप, गेटचं कुलूप खोली ते. बाहेर पडले जाईवर, पाऊस नाही आला. कानटोपी घाल बाळा. तर बस ती गाडी लागलं का? तर आठ वाजता तिला घेऊन चालले आता मी शाळेत सोडवायला. पाच किलोमीटर आहे तिला सोडवायला. तर चला गाडीवर आले. आता मी तिला आले सोडून. ती काही जर्किंग घालून घालून जात नाही, फक्त गाडीपुरतंच घालून जाते. तिथून पुढं रिक्षात गेली का मग जर्किंग माझ्याकडं काढून देते. जर्किंग आणलं आहे घरी.
तर दादा काय अजून उठलेला नाही, म्हणलं पटांगण झाडून घ्यावा. तर लय मस्त सकाळ सकाळ वातावरण आहे. तर पहा थोडं इथं स्पीड वाढवलेलं आहे. तर एवढा हात तुम्ही म्हणता आणि एवढा हात फास्ट चालला आहे का, तसं काही नाही, तर स्पीड वाढवलं आहे थोडा. तर पहा तर आता झाडून घेत आहे. तर दादाला उठवल्यावर त्याला चहा करावा लागतो. मग म्हणलं लवकर लवकर आवरून घ्यावा. तर पहा मी सगळं पटांगण झाडून घेत आहे आणि त्यानंतर म्हणलं घर पण झाडून काढावा. तर पहा सगळं झाडून होत आले. आता इथं झाडून घेते सगळं, बाहेर लोटून देते. लय मस्त वातावरण आहे. आणि गाडी बाहेरच लावली. परत दहा वाजता दादाला परत घेऊन जावं लागते. आता दीदीला सकाळी साडेसहा वाजता सोडलं आहे, आता दादाला सोडावं लागेल दहा वाजता. त्यानंतर घर झाडून घ्यावं म्हणलं लवकर लवकर. तर सगळं घर झाडून घेतलं मग. तर दोन बेडरूम आहे, त्या दोन्ही बेडरूम झाडून घेतल्या. इकडलं हॉल, किचन आणि एक डायनिंग हॉल आहे ते पण झाडून घेतला. हॉलमध्ये दादा झोपलेला होता, त्यामुळे म्हणलं ते नंतर झाडता येईन, अगोदर हे झाडून घ्यावा. त्याला चहा करावा, मग त्याला उठवावा. तर पहा मी आता झाडून घेत आहे. तर पहा कसं आहे माझं घर, कमेंट करून सांगा. तर चला मी त्याला इथं पुढं उठवले, चहा बी पाजलं. आणि पहा त्याला उठवायचा की त्याला वाटलं मला पण ही व्हिडिओमध्ये घेते, तर लय तटक्यास उठून माझ्या पाठीमागं लपून बसला. नऊ वाजेपर्यंत माझी सगळी कामं आवरतात. तर पहा इथं भाकर केली आणि तिथं भात घातलाय, दूध पण तापावत तापतंय. तर मला चपाती आवडत नाही, मुलांसाठी चपाती डब्याला करावं लागते दोघांना शाळेला. आणि दोघाचा टाईम वेगवेगळा आहे शाळेत जायचा. तर सगळं आवरलं आहे, घर पण आवरले आणि बाकीचं टेबल बिबल पुसून, खिडक्या खिडक्या पुसून सगळं काम ओकेमध्ये झालं आहे. फक्त आता भांडे घासायच्यात आणि किचन पुसायची. तर असं माझं दररोजचं रुटीन घरातलं असतं. आणि त्यानंतर दहा अकरा वाजता मला शेतात जावं लागतं. शेतातलं काम अकरा वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत शेतात काम करायचं, परत घरी यायचं, परत याला आणायला जायचं देवदैठणला. तिला पण तिथंच सोडलं आहे देवदैठणला आणि याला पण तिथंच आणायला जायचं देवदैठणला पाच किलोमीटर. आणि इथून शेती तीन किलोमीटर आहे, ही दुसऱ्या साईडला आहे आणि हे दुसऱ्या साईडला जातात. तर पाहू शकता आता पाणी तापवून आंघोळ हे करून. तर पहा आता हे किचन पुसायचं आणि भांडे घासायची काम ओके. नऊ वाजेपर्यंत माझं काम ओके होतं. तर पाहू शकता. तर कालवण करायच्या, चपात्या करायच्या, भाकरी करायचा आणि भात पण घातलाय. तर एवढी कामं सगळी मला लई सोपी वाटतात, अवघड काहीच नाही. फक्त कालवणाचं थोडं अवघड वाटतं. तर कालवण लई लवकर येत नाही मला, लवकर होत नाही, म्हणजे कालवणाचं लई जमत नाही. पण ही मुलं म्हणतात तुझ्या हाताने कालवण चांगलं होतं, मी आता कालवण करते. तर चला, तर झाले आता भांडे पण धुवून झाले. बघा भांडे काही थोडे नव्हते, तुम्ही म्हणता तुम्ही तिघंच असताय भांडे थोडे असतात, असं काही नाही, भांडे भरपूर पडतात. तर पहा भांडे भरपूर पडले, सगळे धुवून झाले दादा.
तिकडून किचन पुसलं, इथं पाणी सांडलं तेवढं किचन पुसलं. बंद कर आता, बंद कर. भरली आहे तर बंद कर. तर मित्रांनो आता जेवत आहे आणि साडेदहा झाल्यात, मुलाला लिहून सोडायचं आहे आणि तिथून आल्या मग तुम्ही पुढं पहा तर कसा व्हिडिओ येते कमेंट करून सांगा. चलो आता दुसरी दुटी परत तिथंच नेऊन सोडायचं. तर चल लवकर, पॅन्ट किती मागून भरली आहे, तुला म्हणलं होतं बदली कर, रात्रीचे कपडे पण बदलत नाही तू काय. चल लवकर, उशीर होत आहे. वर पण केलता का? तर मित्रांनो आता झाली अकरा वाजता दुसरी दुटी चालू, परत पाच किलोमीटरवर नेऊन सोडायचं त्याला. तर चला गाडी बाहेर आहे, गेट गेला लावून, कुत्रा आतमध्ये येते म्हणून गेट लावून घेते. चल राहीन का ते वारेन जाईल आतमध्ये. चल हा येऊ दे चल. आता करते घरातले लाईटी बंद, मुलाला सोडून आले मी आता सध्या आणि आता जायचं शेतात. तर सगळ्या लाईटी बंद केल्या आता, आता जाते शेतात, पंप घ्यायचा आहे. तर पहा सगळी कामं करावं लागते सगळी, असं नाही की सासू सासरे ते मला घरची मदत करू लागतात, मुलांना सोडून येतात, तर तसं काहीच नाही आहे. मुलांना पण सोडून मीच यायचं, त्यांचा डब्बा पण मीच करायचा, शेतात मीच पाहायचं, सगळं सगळं करावं लागतं. तर पाहू शकता, तर बाहेर घरातलीच कामं करून म्हणतात आई मी लय आता स्वयंपाक केला आहे, तेवढं मुलाला सोडून येता का हो? तर तसं मला कोणी म्हणायलाच नाही आहे की जाता का हो मुलाला सोडून येता का हो, असं म्हणायलाच नाही आहे. आपलीच ड्युटी आपलंच चालू ठेवायचं. चला पाण्याची बाटली मी परत घरातच ठेवली, आता परत जावं लागेल खोलायला. घेतली पाण्याची बाटली आणि गाडी थोडी लांबच लावली, तिला बाटली टांगी ते नेऊन. पंप घ्यायचा आहे, औषध घ्यायचे आहे, तणनाशक मारायचे. दोन बाटली आहे, एक टाकली पंपात आणि एक स्टिकर आहे तो पण पंपात टाकला इथं, आणि एक पिशवीत घेते पाण्याच्या बाटली, तर तिथं पिशवीत घेते. तर चला असा नाद पण लागतो व्हिडिओ बनवायला. तर सगळं चालता चालता करता करता सगळी कामं करायची संगच. ते एक मला दादा काल म्हणत होते की काम कधी करते, व्हिडिओ कधी काढते. तर मित्रांनो पहा, तर टाकला पाठीव पंप, औषध टाकले पिशवीत, आता चालले. तर इथून शेती तीन किलोमीटरवरती आहे, तर चालले आता. तर चला तिथे. तर पहा, वर वरून आलेली पाईपलाईन आणि ती त्यातलं पाणी पाईपलाईनीत तेच याच्यात सोडित आहे आणि इथं ठेवून तालीला तणनाशक मारित आहे, इथं पाहू शकता. तर मित्रांनो पहा, तालीवर पंप ठेवलेला आहे. इथं पाय घसरला तरी पण हार नाही मानणार, तरी उचलणार पंप. उचलीतच असते, असं का नाही की उचलीत नाही. तर पहा, अल्लाद उचलायचा, गज भरलेला आहे बरं का, ते म्हणतात मोकळा आहे, तर गज भरलेला आहे. तर चालले आता मारायला. हे दुसरा पंप आहे भरलेला. आणि इथून पुढं कशी आहे तर फिल्टर असू नाही तर कसं असू, जशी आहे तशी रिअलमध्ये आहे की कोणाला दि दिखावण्यास दिखावण्या दिखावण्यासाठी मी काम करत नाही, शेती कंटिन्यू करते. आता हा पंप ढवळगाव आहे, एक शे शहरा टाईप, पण शहर नाही आहे, भरपूर गर्दी असते त्या आमच्या गावात. तर मित्रांनो तिथून असा पाठीव पंप घेऊन आले, भरपूर माणसं होते, लय माणसं होते. मला लाज नाही वाटली आणि लाज वाटू नका घ्यायचं. मग काय आपण काही चोरी केली, कुठं काय केलं आहे, तर आपण फक्त कष्ट करतोय. पाठी पंप आणला म्हणून नाही लाजायचं. तर चला पंप मारून घेते. पंप मारायचं चालू केलेलं आहे, लय मोठा गावात झाले, रिझल्ट चांगला आला ह्या गवताचा. तर चला औषधाचा आता मारले आहे तालीला पंप, चार पंप मारल्यात आणि बादली तिकडे ठेवायची. तर चला वारं पण चाललंय आणि मी पाऊस मी पंप मारले का पाऊस आल्याशिवाय राहतच नाही. त्या दिवशी सोयाबीनला पंप मारले, पाऊस आलाच, आणि आज मारले थोडासा पाऊस झाला, तर काय माहिती जळतं का नाही, पण एवढा नाही झाला, थोडासा झाला आहे. तर चला मित्रांनो, पंप मारलेत आणि आता शेतात काम करायला आले. ही खुरापणी करायची आहे. चला मी तिकडे गेल्यावर व्हिडिओ काढते, कंटिन्यू करा. कसा व्हिडिओ मला कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर चलो.
तर काल मी इथं खुरापलं होतं, बघा असा कॅना काढला होता, फक्त कॅना कॅनाच काढला होता. बघा सगळं काळ काळा दिसतं, जेवढं काढलं तेवढा चांगला लांब काढलाय. तर पहा माझी कामं अशी असतात, घरची कामं आवरून. सच आहे मित्रांनो. तर पहा जीवनात किती धावपळ चालू आहे, लय धावपळ चालू आहे. तुम्ही म्हणता जॉब करता का, हे करता का, शेती करायची म्हणल्यावर लय धावपळ असते मित्रांनो. तर पहा मी मागाशी पंप मारले चार तालींला, त्यानंतर सोयाबीन खुरपायला आले, सोयाबीन खुरपीत होते. आता वाजले अडीच आणि भावाचा फोन आला. तर मी प ट्रॅक्टर चालवत होते, तुम्ही व्हिडिओ तर पाहिलाच असेल, ते ट्रॅक्टर चालवत होते ना.